पंकज भाऊ गोरे, पंकज भाऊ गोरे. भगवी.
एक हॉल उपलब्ध करून द्या या आठ दिवसात कलावंतांसाठी. त्यांना सराव करण्यासाठी पैसे मोजावे लागतात. कुठे पण एक हॉल प्रॅक्टिससाठी घ्यायचा म्हटला
नाट्यमंदिराचं भाडं पण
काही दिवसांपूर्वी, गेल्या वर्षापासून ती ओळख पुसलेली आहे. चित्रपटसृष्टी म्हणतो त्याला देखील धुळ्याने अनेक दिग्गज कलाकार दिले. तिथली नाट्य मंदिर
नाट्यमंदिर पुणे, बालगंधर्व, सहा सहा हजार रुपये होते बघा पावती
नाशिकला, पुण्याला सगळी ठिकाणी सहा हजार रुपये, सहा हजार रुपये.
आपण धुळे काय महाराष्ट्रात जगाच्या वेगळी का तिथे पंचवीस हजार आकारले पाहिजे.
ही पुण्याची पावती सर. बालनाट्य मंदिर
कारण कलावंत जर तिथे काही कार्यक्रम घ्यायचं म्हटलं तर त्यांना अव्वाच्या सव्वा पैशाची मागणी होते. आमची ही प्रामुख्याने मागणी राहील की छत्रपती नाट्य मंदिरला कोणतीही फी घेऊ नये अशा पद्धतीची मागणी. बाकीचे पर्सनल काही प्रायव्हेट कार्यक्रम असेल, कोणाचं लग्न असेल, कोणाचा कार्यक्रम असेल, त्यांच्याकडून पैसे घ्या, पण कलावंतांना त्यातून कमी करावा असं त्या पद्धतीचे. आता एक काल परवा एक कार्यक्रम पुण्याचा आपल्याकडे येणार होता धुळ्यामध्ये, फक्त का गेला असेल तो, त्यांना किती पैसे सांगितले?
धुळ्यामध्ये की पंचवीस हजार रुपये.
सजेशन द्या.
हम्म.
म्हणजे धुळ्यात पण चार दिवस असा वर्षातून वसंत व्याख्यानमालेसारखं
चार पाच दिवस सर. हा, म्हणजे काय होईल, मल्टिपल जो टॅलेंट आहे त्याला पण स्कोप मिळेल आणि ते नगरपालिकाच भरवत असल्यामुळं रेंटचा
त्यालाच खूप
अडचण नाही राहणार.
विषय राहत नाही.
तर त्याच्याकरता तुम्ही एक सात लोकांची तुमची कलावंतांची टीम तयार.
आणि व्यावसायिक आणि कमर्शियल.
सांगतो मी मी तुम्हाला काय म्हणतो दादा, तुम्ही बॉडी म्हणली एक रुपया घ्या तर एक रुपया, फुकट द्या तर फुकट, विषय संपला.
नाही नाही, हा हा विषय हॉलचा नाही सांगायचा, हा नाट्य मंदिरचा विषय.
नाट्य मंदिरचा, नाट्य मंदिर.
नाट्य मंदिरचा विषय
हा, आता ज्यांचे.
तिथे जे कलावंत आहेत ना त्यांना त्याच्यातून सूट देण्यासाठीचा प्रयत्न झाला पाहिजे.
सर, सराव केल्यानंतर आम्हाला काही कार्यक्रम घ्यावा जेणेकरून इथे बालबाजी.
जेवढे कलावंत आहेत जी सांस्कृतिक चळवळ धुळ्याची जपण्याचं काम करतायत त्या सर्वांना तिथे प्राधान्य राहील.
आपण ते ठेवू मीटिंग समोर, मीटिंग डिसाईड करेल. फुकट फुकट, कमी कमी.
हा आपल्याला ते शासकीय शब्द माहिती ना, आपण नाव मात्र म्हणू किंवा प्रे करू ते करतो ना बरोबर. तुम्ही फक्त एक मी प्रोसिजर करतोय ती फॉलोअप करा, पण हा प्रश्न तातडीने आठ दिवसात मार्गी लागला पाहिजे. महाराष्ट्रात धुळे शहर एकेकाळी सांस्कृतिक चळवळीचं केंद्रबिंदू होते. चित्रपटसृष्टीला धुळे शहराने अनेक दिग्गज कलावंत दिलेले आहेत. ही सांस्कृतिक चळवळ टिकून राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे आज तरुण मंडळी, तरुण कलावंत प्रयत्नशील आहेत, परंतु त्यांना योग्य व्यासपीठ नाही आहे. आपण बघतोय शहरात अनेक ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा आहेत, हॉल आहेत, तेथे सांस्कृतिक चळवळ जे टिकवून ठेवण्यासाठी जी धडपड जे तरुण कलावंत करतायत त्यांना मोफत हॉल उपलब्ध करून देण्याची आज आम्ही प्रमुख मागणी आयुक्तांकडे केली आहे. सांस्कृतिक चळवळीच्यासाठी जे छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिरची उभारणी करण्यात आली होती, आज त्याची काय दयनीय अवस्था झालेली आहे आपण सर्व बघतो. खरं तर या तरुण कलावंतांना तिथे मोफत कार्यक्रम घेण्यासाठी म्हणा, सराव करण्यासाठी प्रयत्न महानगरपालिकेकडून झाले पाहिजे, पण ते होत नाही. कुठेतरी त्यांच्यावर अन्याय होतोय. त्यांना एक एखाद्या पथनाट्याचा सराव करायचा असेल तर अव्वाच्या सव्वा पैसे खाजगी ठिकाणी मोजावे लागतात, तर ती वेळ त्यांच्यावर येऊ नये. जसं की गेल्या काही वर्षांपूर्वी आपण बघतोय गरुड मैदान हे बंद अवस्थेत पडलेलं होतं. आम्ही दोन वर्ष लढा देऊन ते खेळाडूंसाठी खुले केले, तर आज धुळेकरांचे मुलं आज जे खेळाडू तयार होत आहेत ते शेकडो नाही तर हजारोंच्या संख्येने रोज गरुड मैदानावर प्रॅक्टिस करतायत. तसेच जर सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून तरुण कलावंतांना व्यासपीठ दिले, महानगरपालिकेने पाठबळ दिले, तर आज जी संख्या शंभराच्या घरात आहे ती उद्या हजाराच्या घरात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि धुळे शहराची जी ओळख आहे सांस्कृतिक चळवळीची ती पुन्हा मिळाल्यापासून आपल्याला कोणी वंचित ठेवू शकणार नाही. म्हणून आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे मागणी केली आहे, छत्रपती नाट्य मंदिर येथे जे तरुण कलावंत आहेत त्यांना मोफत कार्यक्रमासाठी सरावासाठी उपलब्ध करून द्यावे. तसेच एक हॉल जो वर्षभर ते तिथे केव्हाही जाऊन प्रॅक्टिस करू शकतात अशा पद्धतीची मागणी आज आम्ही महानगरपालिकेकडे केलेली आहे.